सांग म्हणजे आजच्या गळा शंभरच्या वर आम्ही ते जे रिक्रूट्स होते तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे की नंतर त्यांना कुठे पसर थोडंसं व्हॉमिटिंग आणि थोडं एन्झायटी याच्यापुढे त्यांना ॲडमिट केलेलं आहे आत्ताच विजय नॉर्ड साहेब बोलत आहेत त्यांचे प्रिन्सिपल आणि सगळे आउट ऑफ पेन आहेत काही लोकांनी सलाईड लावले आहेत आणि त्यांना एक दोन तासानंतर आपण कंप्ले करून सोडणार शंभरच्या वर आहेत पण जसे जर त्यांची ट्रीटमेंट आता होते जसं ते ओके होतं आहे तसं त्यांना आपण परत पण पाठव त्याच्यावर विषय असं घाबरत नाही तर एकूण सहाशे एकतीस रिक्रूट्स आमच्या टेस्टवर ओके बॉस्ट म्हणजे फूड पॉईझर आहे ते काय जाणून कोणी केलं नाही तर कशा ते होऊ शकतो आता पण आता फाईंड आउट करून आपण त्याच्यावर थँक्यू सांग म्हणजे आमच्या शंभरच्या वर आरती जे रिक्रूट्स होते तर त्यांना इथे ॲडमिट केलेलं आहे तर त्यांना फूड पॉयझन थोडंसं रोमिटिक आणि थोडं एन्झायटी याच्यामुळे त्यांना ॲडमिट केलेलं आहे आत्ताच विजय पवार साहेब पुढे आहेत त्यांचे प्रिन्सिबल आणि सगळे आउट ऑफ डेंजर आहेत काही लोकांना सगळ्यात लावले दोन तासानंतर आपण त्याला कंप्ले करून सोडणार शंभरच्या वगैरे आहेत पण जसे जर त्यांचे ट्रीटमेंट आता होते जसे ते ओके होत्या तसं त्यांना आपण परत पण पाठवतो त्याच्यामुळे विषय असं घाबरत आणखी काही नाही तर एकूण सहाशे एकवीस आर आमच्या टेस्टवर आहे ओके बरं त्याच्यामुळे हे फूड पॉईझन आहे ते काय जाणून शिजून कोणी केलं नाही तर कशा तुम्ही ते होऊ शकतो आता पण त्याचा फाईंड आउट करून आपण त्याच्यावर उपाय थँक्यू